ज्या बिल्डिंग बंद आहेत त्या बिल्डिंगला 4-4, 4.5-4 लाखाचं टॅक्स दिलेला आहे आणि त्या बिल्डिंग सील करण्यासाठी ते लोक तिथे आलेले आहेत, येतात आणि त्या लोकांना धमकी देतात की तुमचे घर सील करू, तुमचे गाळे सील करू. मुळात 2022ला हे सुरेश पाटील इथले स्थानिक पोलीस पाटील यांच्या घरातले पाणी नसल्या कारणाने 5 जीव गेलेले होते खदानीमध्ये बुडून आणि त्याला जिम्मेदार कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे. ग्रामपंचायत असताना त्यांना पाणी कनेक्शन होतं, परंतु पाणी होतं, कनेक्शनही होतं, पण जशी ही दरोडेखोर महानगरपालिका आली त्यानंतर त्यांचं पाणी बंद झालं. पाणी नसल्या कारणाने लोक ते खदानीवर जायचे कपडे धुवायला आणि त्या कपडे धुताना त्यांच्या घरातले 5 जीव गेले. याला जिम्मेदार कल्याण डोंबिवली महानगरपालिका. जर तुम्ही सुविधा देत नाही तर तुम्हाला कर वसूल करायचा अधिकारही नाही आहे. ज्या कनेक्शनला पाणीच नाही आहे त्या कनेक्शनचं बिल देखील हे लोक वसूल करत आहेत. हे पठाणी पद्धतीने या लोकांचं वसुली चालू आहे आणि या संघर्ष समिती या सर्व देसलेपाड्यातील आणि 27 गावातील जनतेबरोबर ठाम उभी आहे, शेवटपर्यंत उभी राहणार.
नमस्कार, मी सुरेश गायकवाड, पोलीस पाटील, स्थानिक रहिवासी. मला हे म्हणायचं आहे की ग्रामपंचायत ज्या वेळेला आमची होती आणि ग्रामपंचायतमध्ये जे आम्हाला काय पाणी कनेक्शन देण्यात आले होते त्याला पुरेपूर पाणी येत होता, म्हणजे आमचं समाधान होत होतं पाण्यामध्ये. परंतु जशी महानगरपालिका आली त्याच्यामुळे आमचं पाणी कमी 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 ते एकदम कमी होत आला. आता पाण्याचा बिल आम्हाला येईल का? पाणीच नाही तर येणार काय? टॅक्स आला. आणि आणि हा, काय झालं माहिती आहे का? आता काल बरं एवढी सगळी मोठी घटना घडून माझ्याच बिल्डिंगला सील करायला आले होते आणि मी त्यांना एकदा समजवलं की तुम्ही का सील करता, तर म्हणजे तुमचा टॅक्स आहे. अरे टॅक्स भरणार कुठून? जर पाणी प्यायला मिळत नाही तर तुम्ही टॅक्स कुठल्या बेसवर आकारता?
काल आम्ही KDMC ला विचारलं तुम्ही पाण्याचं बिल देता कशावरून, तर ते म्हणाले की तुमचं मीटर फिरतं त्याच्यावरून. त्यांना म्हटलं तुम्ही येऊन बघा ना मीटर कशामुळे फिरतं. नवीन लाईन टाकली, नवीन रस्ता बनवताना असं सांगितलं की तुमच्या जुन्या लाईन तोडलेल्या आहेत, तुम्हाला नवीन लाईन देऊ. त्या नवीन लाईनसाठी सुद्धा आम्ही 80,000 रुपये खर्च केले, 2 नवीन लाईन घेतल्या. काय सांगितलं नंतर, त्याच्यानंतर कारण काय आलं, तुमची बिल्डिंग उंचावर आहे, तुम्ही पंप लावा आणि पाणी खेचून घ्या. ठीक आहे म्हटलं, आम्ही तेही प्रयत्न करतो. त्याच्यासाठी 2 नवीन पंप आणले, 2 नवीन पंप बसवले, पाणी खेचण्याचा प्रयत्न केला, पाणी करंगळी इतकं सुद्धा पडत नाही पंप लावून सुद्धा. सक्शनमुळे मीटर खेचलं जातं त्याचे. आणि आताही जर त्यांनी काउंट केलं मीटर लावलेला दिवस आणि आजपर्यंतचा दिवस, तर आजूबाजूच्या बिल्डिंगला जितकं वर्षाला भाडं येतं ना तितकं ते 10 वर्षामध्ये मीटर फिरलं असेल आमचं.